नमस्कार. विज्ञानधर्म विश्वमंडळातर्फे तुलसी स्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. इति स्तोत्रं पुरा गीतं पुंडरीकेण धीमता विष्णुम् अर्चयता नित्यं शोभनैस्तुलसीदलैः. अत्यंत उत्तम अशा तुलसीदलांनी म्हणजेच ह्या तुळशीच्या पानांनी सतोदित विष्णूची पूजा करावी. असं पूजा करणारा कोण आहे तर हा पुंडरीक नावाचा एक कोणीतरी भक्त आहे. तो धीमत आहे, म्हणजे अतिशय बुद्धिमान आहे. त्याने पूर्वी हे स्तोत्र रचलेलं आहे. इति स्तोत्रम पुरागीतम. तुलसी श्रीर् महालक्ष्मीर् विद्या विद्या यशस्विनी धर्म्या धर्मानना देवी देव देव मनः प्रिया. ही तुळशीची नावं त्यांनी सांगितलेले आहेत. तुळशी हे एक नाव, श्री हे एक नाव, महालक्ष्मी, विद्या विद्या यशस्विनी, धर्म्या धर्मानना देवी देवदेव मनः प्रिया, ही तुळशीची नावं अनेक प्रकारे आपल्याला इथे दिसतात. अशा प्रकारे आजच्या भागात मी इथे थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी वैभव दातार ऑफिशियल हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.